मना काय नाही चालणार काठी टेकसू पण मोरेच चालसू.
अरे वा. बरं, लोकेश काम आहे करशात.
लोकेसना काम करसू कारण लोकेसनी आपलं कसान करता निवाडेली ते काहीतरी गावनी प्रगती व्हायला पाहिजे, गोरगरीब ना काहीतरी निर्णय लागायला पाहिजे.
अच्छा अच्छा अच्छा. बरोबर.
आम्ही दीडशे झोपड्या मंगायला त्यात भाऊ एकच वरीस ना.
हो, झोपड्या बेगर झोपड्या मंगल्या.
हा, आणि अजून भरपूर आम्ही टाक टाकसूतच आम्ही काही विचार करत नाही, लोकेसनाच कामे करा करता शेतात.
बरोबर, म्हणजे का बरोबर असे का बरोबर.
अपेक्षा होती लोकेसना काही कामे व्हायला पाहिजे, लोकेसने करता आपण झटायला पाहिजे आणि चांगलं व्हायला पाहिजे.
बरोबर. हा.
गावनं गावनं कल्याण करता हाऊस वाटणे माले निराश तरी वाटणार तर काही जरी अडचण होऊन येते असे ते अडचण म्हणा अंडवर सोल टाकस आणि मी पण भावना बरोबर उभी रास उभी रास.
गावनं कल्याण. बरोबर. निराश नाही काही वाटलंय. बरोबर. हम्म. बरोबर. भाव बरोबर, भावनं खांद्याला खांद्याला लाईसनी करतात. बरोबर.
हं.
काय अडचण होणार आपल्या जेव्हा निवडणूक उभं राहणार तो अडचणी काय होणार?
भरपूर अडचणी होण्यात दादा, पण ती अडचणला संघर्ष देस नी पुढे मान ढकलीस नी संघर्ष करा आणि मग मी सरपंच बनलो भाऊ.
बरोबर. बरोबर. हार के आगे जीत है.
हो, आणि मी सासूना माहेर मा सरपंच बनेली.
बरोबर. सासू न माहेर मा आजीन त्या सरपंच बनेले.
हा, आणि म्हणा माम सासराना पोरेसना बी मला चांगला सपोर्ट शे, माम सासरासना गावशी.
अच्छा, कसं वाट अच्छा अच्छा अच्छा. बरोबर. नमस्कार, जय खानदेश मंडळी, Mana khandesh मा आपला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज एकदम व्यक्ती विशेष असं आम्ही तुमले मुलाखत करावेत आणि आजनी महिला सशक्तीकरण उत्तम उदाहरण म्हणजे रमाबाई आखाडे. आपलं शिंदखेडा तालुकामा दोंडाईच्या जवळ दोंडाईच्या जवळ गाव आहे मांडळ आणि त्या मांडळ गावना सरपंच म्हणजे रमाबाई आखाडे. त्रेसष्ट वर्ष वयमा आजीनी त्या ह्या गावना लोकनियुक्त सरपंच आहेत आणि काब सरपंच बनणार काब तेच एवढी वयमा वाटतं की आपण सरपंच बनायला पाहिजे हे ना, तेच संगे आपण बातचीत करणार आहेत. तर आज आपलं स्वागत आहे आपलं चॅनल मा.
नमस्कार.
नमस्कार. आता तुम्ही सरपंच बनी घ्यात, एक वर्ष वय घ्यात, का बा असं वाटलं की आपण सरपंच बनायला पाहिजे एवढी वय मा?
हा, अपेक्षा होती लोकेसना काही कामे व्हायला पाहिजे, लोकेसने करता आपण झटायला पाहिजे आणि चांगलं व्हायला पाहिजे.
बरोबर. बरोबर. हा.
गावनं गावनं कल्याण करता हाऊस वाटणे माले.
गावनं कल्याण. बरोबर.
हा,
आपलं आता काय गावनं काहीतरी कल्याण व्हायला पाहिजे.
व्हायलाच पाहिजे.
बरोबर.
हम्म.
म्हणीच ते आपण सरपंच बनणार.
हा हा, एक वर्ष होईल.
एक वर्ष वय घ्यात आपले, एक वर्ष मग काय काय कामगिरी राहील आपली?
हा, ते बहुतेक पाणीने समस्या होती पहिला, मग पाणीने समस्या सोडली, पाईपलाईन काम करा, परत या छोटा मोठ्या जागामा रोड राहिला होता, रोड बनाया आणि बरंच काही अपेक्षा आहेत अजून.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. लोकेश ना म्हणजे काय काय समस्या होणार त्याला काही आपण कर देतो बॉस, निराश नाही काही वाटलंय.
लोकेसले आम्ही निराश तरी वाटणार तर काही जरी अडचण होऊन येते असे ते अडचण म्हणा अंडवर सोल टाकस आणि मी पण भावना बरोबर उभी रास उभी रास.
बरोबर. हम्म. बरोबर. भाव बरोबर, भावनं खांद्याला खांद्याला लाईसनी करतात. बरोबर.
हं.
काय की तुमले एवढं आयडिया नाही वा.
नाही.
बरोबर. भावन संगे राहायचे काम करतात दादा त्या संगे.
हा हा,
बरोबर. आणि मग काय म्हणतात लोकेश ना, कसं तुमले वाटत, लोक काय म्हणतात आपल्याबद्दल?
लोक चांगलं म्हणतात आपल्याबद्दल, आपण लोकांचं काम चांगलं करत चांगलंच म्हणतो.
बरोबर. काय अडचण होणार आपल्या जेव्हा निवडणूक उभं राहणार तो अडचणी काय होणार?
भरपूर अडचणी होण्यात दादा, पण ती अडचणला संघर्ष देस नी पुढे मान ढकलीस नी संघर्ष करा आणि मग मी सरपंच बनू भाऊ.
बरोबर. बरोबर. हार के आगे जीत आहे असं तर गण अडचणी राहते, त्याला जरी आपण सामना नाही करत मग आपण हारी जासू हे ना.
हो, भरपूर. हम्म हरिदास.
बरोबर. आज मूळ ह्याच गाव ना, मांडळच गाव ना का आपण?
आम्ही आमनं गाव परापर दिरेवाडी म्हणजे सासून माहेर आहे भाऊ.
बरोबर बरोबर. म्हणजे ब- कित्येक वर्षापासून स्थायी घ्या, आईच आपलं गाव आहे घ्या.
हा, मग आमनी तिसरी तिसरी पुढ तिसरी पिढी चालू आहे गे गाव.
बरोबर. हा हा
हा, आणि मी सासूना माहेर मा सरपंच बनेली.
बरोबर. सासू न माहेर मा आजी त्या सरपंच बनेले.
हा, आणि म्हणा माम सासराना पोरेसना बी मला चांगला सपोर्ट शे, माम सासरासना गावशी.
अच्छा, कसं वाट? अच्छा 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 बरोबर. हा हा अच्छा
हा, त्या म्हणा खरा पाठिंबा होता म्हणून मी पुढे गो भाऊ.
बरोबर. माहेर माहेर कुठलं आहे तुमचं?
म्हणा माहेर शिंदखेडा ना माहेर पाठवडेच नाही आणेरे.
शिंदखेडा नाही, पाटोळेच नांदेड तुम्ही? पाटोळेच नांदेड, बरोबर.
हा,
अच्छा, आणि मग आते समजीला तुम्ही चांग कामगिरी चांगली राहिनी, मग लोकेश जर सांगा की बुवा आजी तुम्ही परत उभा राहा, मग परत उभा राहसाल असं आहे?
हम्म परतच उभी राहसू. म्हणा काय नाही चालणार काठी टेकसू पण मोरेच चालसू, लोकेसना काम करसू, कारण लोकेसनी आपल्या कसान करता निवाडेली ते काहीतरी गावनी प्रगती व्हायला पाहिजे, गोरगरीब ना काहीतरी निर्णय लागायला पाहिजे.
हा, अरे वा. बरं, लोकेश ना काम आहे करशात. अच्छा अच्छा बरोबर.
आम्ही दीडशे झोपड्या मागायला लिहितात भाऊ एकच वरीस ना.
हो, झोपड्या बेगर झोपड्या मंगल.
हा, आणि अजून भरपूर आम्ही टाक टाकसूतच आम्ही काही विचार करत नाही, लोकेसनाच कामे करा करता शेत आम्ही.
बरोबर. म्हणजे का बरोबर. अशी कामगिरी जरी होईन तर नक्की आजी तुमले लोक या निवडले, कारण की लोक कामे देखतात.
हा हा
आणि आजनी जी काय तरुण पिढी आहे ती एकदम हट्टा कट्टा तंदुरुस्त आहे, पण काही करायला तेच एकदम म्हणजे आळशी वय यायले, तर अशी तरुण पिढीला काय सांगतात?
हो हा हा त्यासले बी तेच सांगतो ना भाऊ, ते मी एवढी वय मला एवढी ताकद शे किंवा हावश शे लोकेसना कामे करानी, ते तुम्ही बी भाऊ कंबर बांधा आणि पुढे चाला आणि लोकेसना कामे करा, घर परिवारनेकडे बी दखा आणि लोकेसना समस्या बी पुऱ्या करा.
बरोबर. लोकच बरोबर
कोण रडतो ना त्यांना आसू पुसा, तर माणूस पुढे जास.
बरोबर बरोबर. तर माणूस पुढे जास्त तर बरोबर बरोबर.
बरोबर शे ना दादा? हम्म
स्वतःनं जरी देखत तर काय नाही, पण ना आपण परिवारनं हे समाजनं लक्ष द्यायला पाहिजे.
असं
स्वतःनं तर बळच करतस, पण परिवार समाजकडे पण लक्ष द्यायला पाहिजे ना.
असं हम्म
लोकांना काय समस्या त्यावर काम करायला पाहिजे.
हम्म
आणि आज न जिथं जागतं महिला सशक्तीकरण उत्तम उदाहरण म्हणजे आपला रमाबाई आखाडे. असं माहीत पडलं की त्रेसष्ट वय वय त्रेसष्ट वर्षांनी वय मग त्या मांडळ गावना त्या सरपंच आहेत आणि खूप आनंद होईल आजी.
हम्म
असंच तुम्ही कार्य करत राहा, अजून चार वर्ष बाकी आहेत. आणि जर आजीने कामगिरी तुम्हाला पटत असेल तर नक्कीच आजीला अजून रिपीट करा आणि आदर्श गावना सरपंच बनावा, है ना.
हा हम्म
महिला सशक्तीकरण उत्तम उदाहरण म्हणजे आपली आजी. धन्यवाद.
धन्यवाद.
जय खानदेश.